आजपर्यंत ताई संसद रत्न होत्या, मात्र आजच मोठ्या साहेबांनी एक घोषणा केली आहे, येत्या काळामध्ये मुख्यमंत्री देखील आम्ही महिला मुख्यमंत्री पाहणार आहोत. त्यामुळे आज आपल्याकडे मुख्यमंत्री आल्यात.
असं साहेब म्हणलेले नाहीत, गैरसमज नसावे. साहेबांनी इंटरव्ह्यू मध्ये असं सांगितलं की जर ती झाली तर मला आनंद होईल, पण सुप्रियाला राजकारणात, दिल्लीच्या राजकारणात जास्त रस आहे असं म्हणाले.
या ठिकाणी आता स्टेजवर आले. या देश लोकसभेतील संसद रत्न आणि या राज्यातील लाडकी लेक आदरणीय सुप्रियाताई या ठिकाणी आता उपस्थित झालेल्या आहे. आणि मित्रांनो, मी सांगत होतो या शहराची अवस्था काय करून ठेवली, या शहरामध्ये जुलूम जे काही चालू आहे, या शहरामध्ये जे काही गुंडगिरी चालू आहे, हे कोणाच्या माध्यमातून चाललेले आहे, कोण आहे?
समोरची गर्दी थोडंसं स्टेजची जागा मोकळी करा, विनंती आहे आपल्याला, भरपूर जागा आहे मध्ये.
या ठिकाणी ताबा गँग तयार झालेली आहे आणि या ताबा गँगमधून आज हे शहर अतिशय हवालदिल झालंय.
संयोजकांना विनंती आहे की स्टेजच्या बाजूची गर्दी कमी करा थोडीशी.
आज स्पष्ट कोणी बोलायला तयार नाही. लोकांना एकच पाहिजे, परिवर्तन. या शहरातील या उमेदवारीच्या निमित्ताने अनु अनु अनु
वरती जे स्थानिक कार्यकर्ते किंवा पदाधिकारी आहेत त्यांना विनंती आहे की आपण स्टेजची ही जी कॅपॅसिटी आहे ती कमी आहे, त्यामुळे गर्दी कृपया करू नका, ही विनंती आहे. आणि आज आपल्या सर्वांच्या समवेत या ठिकाणी महाराष्ट्राची लेक संसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आजपर्यंत ताई संसद रत्न होत्या, मात्र आजच मोठ्या साहेबांनी एक घोषणा केली आहे, येत्या काळामध्ये मुख्यमंत्री देखील आम्ही महिला मुख्यमंत्री पाहणार आहोत. त्यामुळे आज आपल्याकडे मुख्यमंत्री आल्यात.
असं साहेब म्हणलेले नाहीत, गैरसमज नसावे. साहेबांनी इंटरव्ह्यूमध्ये असं सांगितलं की जर ती झाली तर मला आनंद होईल, पण सुप्रियाला राजकारणात, दिल्लीच्या राजकारणात जास्त रस आहे असं म्हणाले. कसं होतं, हे कोणतरी अर्धवट बातमी चालवणार, गैरसमज नसावे. पवार साहेबांनी क्लिअरली सांगितलंय, एक तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये नाही आणि मी दिल्ली.